गॉड, बाबा बाबा, काय कट मारतात ही लोक इथं. पनवेलमध्ये पण कट मारतात, बॉम्बेला मारतात ते माहितीये मला, ठाण्याला मारतात ते, पनवेलला पण कट मारायला लागले लोक.
एक तर मला गाडी चालवता येत नाही, माहिती ना तुला.
हा, खोटा खोटा नको बोलू, चुप बस. तुला गाडी चालवता येत नाही, तू तर गाडीमध्ये मास्टर आहे बाबा. तर ना गाईज, आता आम्ही आहे ना सगळी शॉपिंग केली, म्हणजे जे आम्हाला घ्यायचं होतं इम्पॉर्टंट गोष्टी. हा, शॉपिंग म्हणजे म्हणजे सर्व असं काही पाहिजे तेवढं नाही घेताना आला, जे जे काय इम्पॉर्टंट आहे, खूप जास्त महत्त्वाचं त्या गोष्टी मी घेतल्या. कारण की मी तुम्हाला विक्रांत बोलला होता त्या ब्लॉगमध्ये की हिने अजून काहीच नाही घेतलं, म्हणजे रांगोळी नाही घेतली, दिवे नाही घेतले, काय नाही. तर ते सगळं मी घेतलंय, फुलं वगैरे सर्व गोष्टी. आणि मला आता कुठं ते रिलॅक्स वाटते, कारण की जे पाहिजे होतं ते घेऊन आली. तर आता चाललोय आम्ही घरी. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला घरी जाऊन दाखवायचं आहे की आपला टोमॅटो राईस पण कसा हा जाम जाम म्हणजे जाम आहे.
पप्पी दे रे.
जे इम्पॉर्टंट आहे ते घेतलं आम्ही. आता आम्ही निघतोय घरी जायला. चला तुम्ही आमच्यासोबत पटापट.
बघा ट्रॅफिक पनवेलला आहे, पनवेल सर्कलला. पनवेलचं कोण असेल कमेंट करा, ठीक आहे, बरोबर ना?
बरोबर. चला बाईला भूक लागली, भूक.
तुमची रियांशी आली आज पनवेलला.
चला पटापट. एकशे वीस रुपये किलो फुलं, पिवळी पण आणि ऑरेंज ऑरेंज पण. तर मी अर्धा किलो फुलं घेतलीत, कारण की मला थोडं कशाला तुम्हाला दाखवेन मी काय करेन त्याचं. ठीक आहे, मी फुलं घेतली. आणि त्यांच्या इथं ना छोटासा बाबू आहे, मला वाटतं जस्ट झालाय, जस्ट झालाय, चुप, चार पाच दिवस झालेत असं वाटतंय.
प्रश्न झाला काय? हा तो आहे ना, मी सांगतो.
हा, ही घेऊ का?
बंदूक आतंकवादी वाटते बंदूक घेऊन. तुला बंदूक पाहिजे आता.
तर मी तुम्हाला दाखवते झटपट काय बनवायचं. घरातलं कोणी काय बोलते, आता माझ्या घरात पण मला बोलतायत, मी टेन्शन नाही घेतलं, कारण मी आता झटपट बनवते. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार असं रेसिपी, ती आपण नेहमी पुलाव बनवतो, पण आज मी करते झटपट असा टोमॅटो राईस. तो कसा बनवतो दाखवते या पटकन. याच्यामध्ये तीन टोमॅटो घेतले मी, आणि काय करायचं, ह्या तीन टोमॅटोमध्ये लगेच ना एक कांदा पण टाकून द्यायचा, फोडणी नाही द्यायची कांद्याची, कांदा टाकायचा आणि याचं एक मस्त वाटण करून घ्यायचं, पटकनाची पेस्ट करून घ्यायची.
लवकर होतं रे ही रेसिपी.
लगेच लगेच. माझं झाकण कुठं टाकलं बघितलं किती गडबड आहे माझ्या घरामध्ये.
ठीक आहे, झाकण
ते हे झाकण आहे, दाखव तुला कुठलं झाकण आहे.
कुठलं
दुसरं झाकण आहे रे बाबा. हा बाई इथे
बघितलं ही रिॲक्शन माझ्या किती भडकते.
भडकते ना, तुम्ही बघितलं नाही किती गडबड आहे?
मी शॉपिंगला जायचं ना आता.
हो का, ठीक आहे. तर चला मी तुम्हाला ना याचं वाटण करते, आणि फक्त मला एकच एक मला वाटतं दोन तीन सेकंड द्या, वाटण झाल्यावर लगेच तुम्हाला दाखवते, तुम्हाला दाखवते.
दोन तीन सेकंड, दोन तीन सेकंड बघा. लावा, मला लावा लागा वाटतो मिक्सर आता.
चला लावला पटकन लाव, चला. आता मी काय केलं माहिती आहे का, इथे एक वाटण काढून घेतलं इथं, म्हणजे टोमॅटोचा पूर्ण पेस्ट, त्याच्यामध्ये एक कांदा टाकून द्यायचा. आता इथे मी टोप ठेवलं, टोपामध्ये आता मी हे दहा रुपयाला खडे मसाल्याचं पॅकेट इथे टाकून देते. पटकन इन्स्टंट घेऊन यायचं आणि टाकून द्यायचं. ठीक आहे. आता हे नाही होत तर बघा मी इथं काय काय घेतलं. इथं अख्खे टोमॅटो कटून करून घेतले दोन, आणि हा लाल मसाला, हळद, मीठ आणि ही पेस्ट होती घरामध्ये माझ्या हिरवी मिरची लसूणची. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती पाच रुपयावाल्या लसूणची पेस्ट पण टाकू शकता, त्याच्याने पण खूप सुंदर होणार आहे तुमचा राईस. तर आता हे झाले खडे मसाले याच्यामध्ये. आता मी यात थोडीही पेस्ट टाकते हिरवी, कारण माझ्या घरात तिखट आवडतं माझ्या सासूबाईंना, म्हणून थोडं तिखट बनवते. पेस्ट हे करायची याच्यामध्ये. आता मी याच्यामध्येच आहे ना ही सगळी पेस्ट टाकते, जी टोमॅटोची आपण पेस्ट करून घेतली.
मिक्स करायचं. हा राईस ना खूप खूप सुंदर होणार आहे, खरं सांगते ना, तुम्ही करून बघा आणि अगदी पटकन होतो.
मग लग्न केलं.
हो का? आणि तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या, तुम्हाला किती क्वांटिटी पाहिजे तसं घ्या तुम्ही, ठीक आहे. मी इथं एक वाटी तांदूळ घेतलाय, म्हणजे आमच्या घरात लागतो तेवढा, कारण अजून दुपारचा भात पण आहे घरामध्ये, तर तो मी वेस्ट नाही करू शकत ना, म्हणून हा एक वाटीच घेतलाय. आता याला मिक्स करते. आता काय करते माहिती मी, ह्याच्यामध्ये ना हे जे मसाले मी काढलेत ना ते टाकते. तुम्ही कोणताही मसाला टाका तुमच्या घरात जे असेल ते. फक्त टोमॅटोची पेस्ट करा, खूप छान होऊन जाईल राईस. हे मसाले मस्त भाजून घेते. कसं आहे ना, मला बाहेर पण जायचं आहे, त्याच्यासाठी मी विचार केला की ही रेसिपी आज बनवून टाकते, तर बनवता बनवता तुम्हाला पण दाखवते. गडबड तर आपली रोजची असते, पण विचार करते तुम्ही पण बघाल ना, काहीतरी कराल तुम्ही पण तुमच्या घरामध्ये शॉर्टकट. आता काय करायचं याच्यामध्ये अख्खे टोमॅटो टाकायचे, कारण का तर हा टोमॅटो राईस आहे ना, मग इथून टोमॅटोचा असा मस्त फ्लेवर यायला पाहिजे आपल्याला, म्हणून मी अख्खे टोमॅटो टाकते, ते थोडे नरम होतील भातामध्ये. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ह्या राईस टाकायचा. राईस धुवून घेतलाय मी, टाकून द्यायचं. तुमच्याकडे गरम पाणी असेल बाजूला तर गरम पाणी टाकून द्या, नसेल तर थंड पाणी टाकून द्या. आता मी याला मिक्स करते, बघा कसा दिसतोय हा, किती सुंदर दिसतोय. बनवा नक्की. पण कसा आला सुगंध? हम्म? माहिती तुझ्या तोंडामध्ये.
तुम्हाला आवडतं ना म्हणजे Riyanshi एवढी मेहनत करून तुम्हाला दाखवते आणि मला उभं केलं इथे मेन म्हणजे
हा बाबा, ह्याच्यासाठी तर सांगा मला, आता हा मला लय बडबड करतोय.
म्हणजे ती छोटं छोटं काय ना काय शोध लावत राहते, तो शेअर करते ती. तुम्ही आत्ताच कमेंट करून सांगा की तुम्हाला आवडेल ना म्हणजे ही झटपट काय पण बनवते ते बघायला तुम्हाला.
येस,
मच्छी तर भारीच बनवते ती, तर ही गोष्ट आता कमेंट करून सांगा, ठीक आहे.
आवडेल ना. आता काय कर, आता काय करायचं, वाटणमध्ये मी पाणी टाकते, कारण वाटण वेस्ट नाही करायचं. आणि त्या अंदाजाने आपण इथं पाणी टाकून देतो भातामध्ये. मीठ पण टाकले बरोबर. आणि काय करायचं, याला मस्त फास्ट ठेवायचं. बॉईल आला, एक दोन कड चांगले आले का मग गॅस स्लो करून झाकण ठेवून द्यायचं. एक पाच ते सात मिनिटासाठी भात आपला पूर्णपणे रेडी होऊन जातो.
सो काय झाली Riyanshi आपली पनवेल मार्केटला आली ना आज तू?
हो हो हो, आज मी पनवेल मार्केटला आले.
ठाणा मार्केटमधून काय भेटलं नाही वाटतं हिला.
ठाणा मार्केटला फिरायला ॲक्च्युली भेटलं नाही. ठाणा मार्केटमध्ये काय भेटत नाही असं नाही आहे, सगळं भेटतं, पण फिरायला भेटलं नाही. आणि त्या दिवशी मी आली तेव्हा रित्वी झोपली होती आणि खूप गरम बिरम झालं होतं, त्याच्यामुळे बोललं तर सारखी डोळे चोलत होती ना, म्हणून बोलत चला आपण डायरेक्ट जाऊ नंतर.
चला आता पनवेलमध्ये आलोय. बघितलं किती लवकर लवकर भात बनवला तिने, टोमॅटो राईस,
पटापट जेवण बनवलं, कारण मला यायचं होतं खरेदी करायला, म्हणून मी पटापट बनवून घेतलं. आता बघू
कारण रांगोळी दिवे काहीच नाही घेतले त्यामुळे आले.
काही नाही घेतलंय, हे सर्व घ्यायचंय.
चला
चला तुम्हाला दाखवू मी काय घेते आणि कितीला घेते सर्व.
Riyanshi काय करते ते बघायचं असतं तुम्हाला, बघा Riyanshi आता हे करते.
दोन जोडी देऊ?
नाही ना एक जोडी दे.
दोनच दे.
ते ऐंशी रुपयावाला, ऐंशी रुपये जोडी, ते शंभर रुपये जोडी.
हा
तर मी शंभर रुपये जोडीवाला घेतले दोन.
दोन
अजून बघू काय घ्यायचं.
एक कॉल करणार त्याच नंबरवर.
बंदूक.
ही घेऊ का?
आतंकवादी वाटते बंदूक घेऊन. तुला बंदूक पाहिजे आता?
मला नाही रे पाहिजे. विचार कर बाबूला कशी घेऊ बंदूक. हे बघ, पण हे जाम छोटे वाटतात का?
हा
त्या बाबूची घेतली ती मोठी होती बंदूक.
फक्त जशी वापरली तशीच घे ना.
मग असं वाटतं की मग छोटी घेऊ की मोठी घेऊ तेच समजत नाही. कुठली घ्यायची?
बघ तुला कुठली आवडते तर. कुठली खेळत होती तिकडं? घेतली का तिने?
तशी जरा थोडी मोठी होती हातात पकडलेली, तशी बघू मग.
मग तशीच का ती मोठी दाखवली पिस्तॉल? हा
चल मग. इकडं पण एवढी गर्दी,
आज जाम गर्दी. कुठे गेला तो बंदूकवाला? ठाणा स्टेशनला पण होते ना काल तुला बोललो मी.
लोक डायरेक्ट फेकून देतात. याच्यात काय लावतात असं कसं?
हे काय विषय? कितने वाला है?
एक सौ बीस वाला है.
उसको क्या डालेगा? माचिस का गाड़ी डाल लेगा?
बापरे, ते बाबू कसं यूज करल? तिला रोलवाला घ्यायला लागेल. रोलवाला नाहीये क्या?
हाँ
रोल वाला नहीं.
चल, मला वाटलं काय वेगळं
नको. हे असं काय ज्याला समजतं जे पोरांना ते पोरांना टाकू शकतो त्याच्यामध्ये काठी. आपण आपण कसं टाकणार?
फायरिंग करायला.
बाबूला आपल्याला ते रोलवालाच घ्यायला लागल. एक घेतली, हिचे एकशे वीस रुपये होते, तर त्यांनी मला बोलले शंभरला देतो. म्हणजे तर मी घेते ही, कारण कसं ना एकदम छोटी पण चांगली. ही छोटी बघितली होती मी,
म्हणजे मेन ती ही तर वाजवणार नाही, रियांशीच वाजवणार आहे.
पण ती एवढी भारी पण नव्हती वाटत ना, एवढी छोटी होती पण ती अशी अशी होती. मग ते घरातले बोलतील एवढी बारकी का आणले, किती रुपयाची आणले असे बोलतील. म्हणून मग बोला जरा मोठी कशी अट्रॅक्टिव्ह वाटेल ना, म्हणून ही घेतली शंभर रुपयाची. एकशे वीस रुपये किलो फुलं, पिवळी पण आणि ऑरेंज ऑरेंज पण. तर मी अर्धा किलो फुलं घेतलीत, कारण की मला थोडं कशाला तुम्हाला दाखवेन मी काय करेन त्याचं. ठीक आहे, मी फुलं घेतली. आणि त्यांच्या इथे ना छोटासा बाबू आहे, मला वाटतं जस्ट झालाय, जस्ट झालाय, चुप चार पाच दिवस झालेत असं वाटतंय.
प्रश्न झाला काय? हा तो वाला मी खालतो आता घेते रांगोळी.
हा
किती रुपये पडला का डब्बा?
दहा रुपयाला एक बोल ना, डबे भेटतील.
दहा रुपयाला एक.
तुम्ही नुसतं टेन्शन घेतलं होतं. एक दोन हा एक घेते ना, तीन.
दोनच झाले.
अजून कुठला घेऊ? हा घेऊ पर्पल का रेड घेऊ?
घे सहा घे वाटलं तर.
रेड घेते. बस झालं. चार. अजून
पाच झाले ना? पिवळा नको.
हम्म पिवळा नको मला.
तो काय झाली फायनली दिवाळीची शॉपिंग. बघा एवढं नवऱ्याला उचलायला लागतं, एवढं एवढं सगळं घेतलं हिने.
मग पिशवी मी बोलली होती तुला पिशवी घ्यायची, पिशवी नाही घेतली. आणि जाम गर्दी आहे म्हणून आम्ही आता पळतोय लगेच.
कशी पिशवी घेऊ? पण गर्दी किती आहे
घेतलं जे इम्पॉर्टंट आहे. हा जाम जाम म्हणजे जाम आहे. जे इम्पॉर्टंट आहे ते घेतलं आम्ही. आता आम्ही निघतोय घरी जायला. चला तुम्ही आमच्या सोबत पटापट.
बघा. ट्रॅफिक पनवेलला आहे, पनवेल सर्कलला. पनवेलचं कोण असेल कमेंट करा, ठीक आहे? बरोबर ना?
बरोबर. चला पहिला भूक लागली, भूक.
तुमची रियांशी आली आज पनवेलला.
गॉड, बाबा बाबा, काय कट मारतात ही लोक इथं. पनवेलमध्ये पण कट मारतात, बॉम्बेला मारतात ते माहिती आहे मला, ठाण्याला मारतात ते, पनवेलला पण कट मारायला लागले लोक.
एक तर मला गाडी चालवता येत नाही, माहिती ना तुला.
हा, खोटा खोटा नको बोलू, चुप बस. तुला गाडी चालवता येत नाही, तू तर गाडीमध्ये मास्टर आहे बाबा. तर ना गाईज, आत्ता आम्ही आहे ना सगळी शॉपिंग केली, म्हणजे जे आम्हाला घ्यायचं होतं इम्पॉर्टंट गोष्टी हा. शॉपिंग म्हणजे म्हणजे सर्व असं काही पाहिजे तेवढं नाही घेताना आला, जे जे काय इम्पॉर्टंट खूप जास्त महत्त्वाचं त्या गोष्टी मी घेतल्या. कारण की मी तुम्हाला विक्रांत बोलला होता त्या ब्लॉगमध्ये की हिने अजून काहीच नाही घेतलं, म्हणजे रांगोळी नाही घेतली, दिवे नाही घेतले, काय नाही. तर ते सगळं मी घेतलंय, फुलं वगैरे सर्व गोष्टी. आणि मला आता कुठं ते रिलॅक्स वाटते, कारण की जे पाहिजे होतं ते घेऊन आली. तर आता चाललोय आम्ही घरी. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला घरी जाऊन दाखवायचं आहे की आपला टोमॅटो राईस पण कसा चुप आहे, आपल्या घरी जाऊन आपल्याला तुम्हाला दाखवायचं आहे.
पप्पी दे रे एक. पप्पी दे, हे पप्पी दे ना.
चुप ना, हे हा येडा आहे का नुसता. तर तुम्हाला घरी जाऊन
आई, लग्नाच्या आधी ना मला गाडीवर पप्पी घ्यायची तेव्हा ना बोलायची, आता सुधारली बघा कशी.
ठीक आहे, मग सुधरायला पाहिजे ना काहीच, बरोबर ना? लग्न झालं म्हणजे सुधरायला नको का? त्याला काय समजतंय?
हा, मी नाही सुधारणार मग.
लोक मला हसतील, मला नावं ठेवतील, बरोबर आहे. चला आता आपण जाऊ घरी, त्याला निघालो. मग कुठं थांबलो होतो तुम्हाला मी दाखवेन कुठं थांबली आणि थांबवली तर, नाही तर मग सरळ सरळ घरी. तर की हा मी टोमॅटो राईस इथे वाढला विक्रांतसाठी, खूप छान झाला हा, मस्त एकदम. मी तर थोडा खाल्ला आणि आता देते विक्रांत सरांना मस्तपैकी. ठीक आहे, टोमॅटो राईस खाऊन सांग कसं झालं.
वाव, चांगलं झालं असं.
तरी पण दही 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 घ्या.
हम्म. मस्त झालं.
टोमॅटोचा फ्लेवर आला ना मस्त, बघा किती भारी दिसतंय एकदम, एकच नंबर.
हो. हम्म. बाय बाय. असं उद्या दुसरं बनव काहीतरी.
याच्यापेक्षा भारी.